नमस्कार मंडळी, काल मी एक व्हिडिओ टाकला होता आपल्या भाजीचा वाटाण्याच्या. ते एका ताईने कमेंट केली, किती बोलता तुम्ही. आता काय करणार आहे बाबा स्वभाव बोलण्याचा, ते शांत शांत बसवल्याच जात नाही मला. मला वाटलं तुम्हालाही व्हिडिओ एवढा मोठा बघून बोर होईल म्हणून मी आपली बडबड लावत राहिली. आता इतक्या मोठ्या व्हिडिओमध्ये मी मागेच फ पहिला जो व्हिडिओ टाकला त्यामध्येच मी सांगितलेलं मोठ्या व्हिडिओमध्ये की इतका वेळ मी काय बोलू, पण तरी बोलतच असते. चला, तुम आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा बरं का. काय नाही, रात्रीचा फोडणी दिलेला भात आहे. आपल्याकडे आपण ग्रामीण भागातले रात्रीचा भात तर आपण टाकून देतच नाही, तर खायलाच लागते. तर इथे कढईमध्ये तेल घातलं, जिरं मोहरी घातलं, बा कांदा बारीक चिरून घातला, कोथिंबीर घातली, मिरच्या घातल्या. आणि आज पावसाचं वातावरण आहे, तर मस्त थंड वातावरण झालेलं आहे आणि आपला भातही मस्त रेडी झालेला आहे. आणि थोडासाच असल्यामुळे सगळ्यांनीच थोडा थोडा खाल्ला. जास्त असला तर कुणीही खाणार नाही, पण कमी असल्यावर खातातच. चला, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला का नाही कमेंट करून नक्की कळवा. Thank you.